बाकीच्या पेक्षा माझ्यात फरक आहे बावड्या. बाकीच्या पेक्षा सगळ्यात तो चांगला माणूस त्यांच्यासाठी आज. पैसे नाही. सगळ्याच बाबतीत सगळ्याच बाबतीत आहे.
कशाने कशाने खूप चांगलं आहे.
कशानेच नाही, फक्त बोलायचं यांना.
तुझं काय आता, तुझं काय बोलावं? पाटलाला काही बोलता येत नाही आपल्याला.
अहो, ते शब्द लिहून गेल्यासारखे.
हा ना?
मागं टाकलाय पाहिजे.
एखादच नाही ना?
नाही, फोडा. तुषार, घे देवाचं नाव.
माझ्या हाताने लय मोठे फोडायचं. काय खरं नाही. डेव्हलप चालू आहे ना. अजून वेळ आहे आता, सध्या बंद आहे ना पावसामुळे.
घ्या.
पाऊस झाला, पाऊस बंद झाला, भाऊ कुठे मशीन?
हा.
पाऊस बंद झाला का भाऊ कुठे मशीन?
आहे ना, नाही
हा, तुमच्याकडे लावून द्यायची आता.
2 महिने मी चालवतो.
बिंदास.
2-3 महिने काय चालेल तेवढं.
ॲडव्हान्स माझ्याकडे द्या.
जागेवर जमा होईल त्याला काय काय.
लावू का थोडा?
हा, ए तुषार, ये रे बाळा इकडे. जरा.
ए, इकडे पुढे तुषार इकडे.
शाल नाही का? शाल असेल तर.
असं होईल का?
राहू दे, राहू दे.
धन्यवाद. पण नाही म्हणलं काय विषय.
या, चला उद्योजक या. दादा, ऐका ना. झालं राजा भाऊ, हा, घ्या.
अहो, या ना.
ए यार, थांबा थांबा. भाऊ, एक मिनिट, नाव नाव राहिलं इकडे.
हा. खऱ्या अर्थाने शेतकरी कुटुंबातील आमच्या सगळ्यांचा एक तरुण सहकारी मित्र तुषार संभाजी सांडभोर यांनी या ठिकाणी JCB आणलेला आहे.
मोठ्या आवाजात.
आणि तुषार खरं तर हा फार हरहुन्नरी आणि धडपडे आहे. त्याने एक चांगल्या पद्धतीने प्लॉटिंग व्यवसाय, त्यामध्ये शेती डेव्हलपमेंट याच्यामध्ये एक चांगली प्रगती केलेली आहे. आणि आज तो या JCBच्या माध्यमातून या ठिकाणी अर्थ मुव्हिंगच्या कामामध्ये काम करणार आहे. तर तुषारला खूप खूप शुभेच्छा देत असताना माझ्या स्वतःच्याच घरचं डेव्हलपमेंट आहे. सध्या 2 महिने पावसामुळे बंद आहे, तर कुठं काम नाही मिळालं तर आमच्याकडे आणून लावा. आणि आता रिंग रोडचं मोठं काम चालू होतं आहे.
तुमचं उपर आहे.
जवळजवळ MIDCमध्ये फार मोठ्या कंपन्या येत आहेत आणि त्या सगळ्या ठिकाणी आपल्या पोरांना काम मिळालं पाहिजे, तरुण पोरांना. याच्यासाठी एक तुमच्या सगळ्यांचा सहकारी म्हणून मी निश्चित प्रयत्न करीन. अजून मशिनरी घ्या. आता माझं हे या महिन्यातलं हे 5वं 7वं पूजन असेल, पोकलेंड असेल, JCB असेल या माध्यमातून. आणि मला आनंद आहे की आपली मुलं आता उद्योग व्यवसायात जात आहेत. शेती मुख्य व्यवसाय न करता उद्योग व्यवसायामध्ये काम मिळेल ते काम करायची तयारी आपल्या मुलांनी दाखवलेली आहे. त्याबद्दल मनापासून आनंद वाटतो आणि यांना सगळ्यांना प्रोत्साहन देणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. म्हणून आज मी खऱ्या अर्थाने जाणून बुजून तुषारसाठी एक बुके आणला, म्हणजे जाणून बुजून आणलं याच्यासाठी की आपलं जरा मॉडर्न थिअरी चालू झाली पाहिजे आणि आपण एकमेकाला चांगल्या शुभेच्छा भरीव दिल्या पाहिजे. तर भरीव अशा शुभेच्छा आमच्या देशमुख परिवाराकडनं आणि माझ्या संपूर्ण मित्रपरिवाराकडनं तुषारला, त्याच्या संपूर्ण मित्रपरिवाराला या ठिकाणी देतो. कुटुंबियांना शुभेच्छा देतो की आपलं कुटुंब आता नवीन व्यवसायात जातं आहे, मोठ्या ताकदीने उभं राहतं आहे. व्यवसायात चढ उतार असतात, तर अशा वेळेस खऱ्या अर्थाने आपण सर्व आनंदात आणि त्या उताराच्या परिस्थितीत तुम्ही तुषारला त्या ठिकाणी मनापासून सपोर्ट केला पाहिजे, त्याचं मॉरल तुटून नाही दिलं पाहिजे आणि एक चांगला उद्योजक तुषारच्या माध्यमातून भविष्यकाळात घडेल किंवा घडो अशा पद्धतीची भावना मी माऊलींच्या चरणी व्यक्त करतो आणि माऊली त्याला चांगल्या पद्धतीने ज्ञानेश्वर माऊली बळ देवो अशी अपेक्षा व्यक्त करतो. रामकृष्ण.